चारित्र्याच्या संशयाचं भूत डोक्यात शिरलं, बायकोचा खून, बायको आणि दोन मुलावर कोयत्यानं सपासप वार. पंढरपूरमध्ये नवऱ्यानं बायकोची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली आहे. पंढरपूर तालुक्यातील टाकळी इथं ही घटना घडली. नवऱ्यानं आपल्या बायकोसह दोन मुलावर कोयत्यानं सपासप वार केलाय. या हल्ल्यात महिलेचा जागीच मृत्यू झाला असून नवरा देखील त्यामध्ये गंभीर जखमी झालाय. या घटनेमुळे सोलापूर जिल्हा पूर्णपणे हादरलाय. सोलापूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून बायकोच्या हत्यांच्या एकापाठोपाठ एक अनेक घटना समोर येत आहेत. या घटनांमुळे सोलापूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी, पंढरपूरच्या टाकळी गावामध्ये तानाजी उबाळे हे आपल्या कुटुंबियांसोबत राहतात. तानाजी बायकोच्या चारित्र्यावर संशय घेत होता. यावरून दोघांमध्ये नेहमीच कडाक्याचं भांडण होत होतं. बुधवारी पहाटे याच कारणावरून दोघांमध्ये पुन्हा भांडण झालं. संतापलेल्या तानाजीनं आपल्या बायकोवर धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात पल्लवी उबाळे या गंभीर जखमी झाल्या. जास्त रक्तस्राव झाल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यावेळी पल्लवी यांची दोन लहान मुलं त्यांना वाचवण्यासाठी आले तर तानाजीनं त्यांच्यावर देखील वार केले. तानाजी हल्ला करत असताना पल्लवीनं देखील प्रतिकार केला. मात्र यावेळी झालेल्या झटापटीमध्ये तानाजी देखील गंभीर जखमी झाला. त्याची दोन्ही मुलं गंभीर जखमी असून त्यांच्यावर पंढरपूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच पंढरपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. पल्लवी उबाळेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.